शिराळकरांनी वाचवले जखमी नागाचे प्राण. शिराळकर आणि नाग यांचे अतूट नाते आहे. स्वतःचा जीव धोक्यात घालून नागांचा प्राण वाचवतात. असे अनेक प्रसंग घडले आहेत. असाच एक प्रसंग रस्त्याचे डांबरीकरण करत असताना डांबरात नाग अडकून जखमी झाला होता. त्यास शिराळकरांनी जीवनदान देऊन पुन्हा नागावरील प्रेम आणि श्रद्धा किती आहे हे दाखवून दिले आहे. येथील खेडपाटा या ठिकाणी रस्त्याचे डांबरीकरण सुरू असताना एक नाग अडकून जखमी झाला. यावेळी या ठिकाणी उपस्थित असलेले गणेश खबाले यांनी तो नाग व्यवस्थित डांबरातून बाहेर काढून श्रीराम नांगरे या पाटील यांच्याजवळ दिला. त्यानंतर शिराळा पशुवैद्यकीय दवाखाना येथे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभांगी आरगडे यांनी जखमी नागावर उपचार सुरू केले. यावेळी उपचार करताना वन अधिकारी हनुमंत पाटील, प्राणीमित्र सुशील गायकवाड, दिग्विजय राजमाने, डॉक्टर अनिल पारदे, विश्वजित देसाई हे उपस्थित होते. नागावर उपचार करून पूर्ण बरा झाल्यावर नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार आहे. शिराळकरांनी यापूर्वीसुद्धा अनेक जखमी नागांवर यशस्वी शस्त्रक्रिया करून प्राण वाचवले आहेत. नागपंचमीचा सण आता काही महिन्यांवर येऊन ठेपलेला असताना या घटनेमुळे तालुक्यात सर्वत्र चर्चा होत आहे.
नमस्कार, मी श्रीराम शंकर नांगरे पाटील, राहणार शिराळा, जिल्हा SANGLI. आमच्या शिराळकरांचं एक वैशिष्ट्य म्हणजे नाग हा शिराळकरांच्या जीवनाचा प्रश्न असल्यासारखा आहे. तर परवा दिवशी एक घटना घडली शिराळामध्ये की आमचे मित्र खेडपाटा येथे गेले असता खेडपाट्याच्या इथे डांबरीकरण चालू होतं आणि डांबरीकरण चालू असताना त्या ठिकाणी त्या वितळलेल्या डांबरामध्ये नाग एक जखमी अवस्थेत अडकून पडला होता आणि तो नाग त्यांनी व्यवस्थितरित्या म्हणजे त्याला त्या लावून व्यवस्थितरित्या त्यांनी तो नाग काढला आणि तो नाग माझ्याकडं आणून दिला आणि त्यांनी सांगितलं की ह्याच्यावरती उपचार करणं गरजेचं आहे आणि उपचार झाला नाही तर नाग हा पूर्ण मरून जाईल, कारण का पूर्ण त्याच्या तोंडाच्या दोन्ही साईडून त्या नागाला डांबर अडकलेलं होतं. आणि शिराळकर म्हटल्यानंतर आणि त्यातल्या त्यात नाग म्हटल्यानंतर शिराळकरांच्या प्रेमापोटीचा विषय, श्रद्धेचा विषय तिथे येतो. म्हणून त्या नागाला आम्ही पशुवैद्यकीय दवाखाना शिराळा येथे आमच्या शुभांगी आरगडे मॅडम म्हणून आहेत त्यांच्याकडे घेऊन गेलो आणि त्यांनी त्या नागावरती उपचार करण्यासाठी वन अधिकाऱ्यांना कळवले. वन अधिकाऱ्यांना कळवल्यानंतर हनुमंत पाटील यांनी येऊन आणि आमचे प्राणी मित्र गायकवाड सर यांनी येऊन त्या नागावरती चांगल्या प्रकारे उपचार आणि त्याच्यावरचे जे डांबर होतं ते व्यवस्थितरित्या काढलं, त्याचं तोंड मोकळं केलं आणि त्याच्यावरती डेली दोन म्हणजे एक दिवसानंतर उपचार चालू आहेत. आणि त्या सगळ्यात महत्वाचं काय झालं की काल त्या नागाने स्वतः 2 बेडक्या खाल्ल्या, म्हणजे त्यालाही ह्या सर्वायवर करायला चांगली मदत व्हायला लागली. मग त्यामध्ये अशी अडचण आहे की नागाला बरं करून थोड्या दिवसात आम्ही नैसर्गिक अधिवासात पशुवैद्यकीय अधिकारी आणि वन खात्याच्या देखरेखीखाली सोडणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Shirala.